नमस्ते,
नमस्कार.
आपलं नाव गाव सांगा जरा.
लक्ष्मण तुकाराम धस,
लक्ष्मण तुकाराम धस, गाव?
मुक मुक्काम साखराळे.
अच्छा, तुम्ही फेलियाची टेक्नॉलॉजी वापरून तुमच्या ह्या ऊस पिकासाठी तुम्हाला काय फरक जाणवला जरा सांगा.
आत्तापातूर मी बरंचसंच औषध उपचार केला, पण मला ह्या जे औषधाचा जे परिणाम झाला तो चांगल्याच प्रकारे झाला.
हां, हं. चांगल्या प्रकारे झाला. बरं, ही ऊसाची जात कोणत्या प्रकारे म्हणजे कोणती जात आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. तुम्ही ही आता अडसा लावून आपण बघतोय, तर यापूर्वी तुम्ही शेती करताय कितीतरी वर्ष झालं, तर तुम्हाला त्या ऊसामध्ये आणि ह्या चालू वर्षाच्या ऊसामध्ये काय फरक जाणवतोय?
डबलीचा फरक दाखवतो, म्हणजे की चा उसाला जाडी आली आणि कोंबाची संख्या वाढली आणि जी हां आणि जी कोंब जे आलं त्याचं ऊस तयार झालं,
बरं, काय म्हणजे फरक जाणवतोय चालू वर्षी? कायचे अनुभव आहे तुमचे? हां, बरं, म्हणजे फुटवे भरपूर झालेत. हां, हं. म्हणजे जे कोंबड्या नवीन निघाल्या त्याचा ऊस तयार झाला आहे.
नवीन निघालं.
बरं, अजून मगाशी तुम्ही सांगत होता की का त्याच्या साईजबद्दल आणि पावसाच्या पाण्याबद्दल काय फरक होता?
औंधा पाऊस काळ जास्त झाला, आम्हाला दुसरा ढोस टाकताच आला नाही, पावसाळी ढोस टाकताच आला नाही आणि आत्तापर्यंत आम्हाला ऊसाला पाणीच देता आलं नाही.
हां, पावसाळी डोस टाकता आलेला नाही, पाणी देता आलेलं नाही आहे.
नाही,
बरं, मग म्हणजे कमी पाण्याचा ऊस आहे. किती दिवस पाणी नव्हतं या ऊस प्लॉटला?
उन्हाळ्यात बी कमी पडलं पाणी, कारण आम्ही एकत्र कुटुंब नसल्यामुळं प्रत्येकात विभक्त असल्यामुळं बारीचं पाणी येणार, पंधरा तीन वराने येणार, त्यामुळं आम्हाला ते पाणी कमीच पडत होतं.
हां हां, कमी पडत होतं. अच्छा, पाणी कमी असताना पण ऊसाची ग्रोथ हाय अशी राहिली होती.
राहिली.
बरं, ऊसाचा तजेलपणा कसा होता?
तर एक नंबरमध्ये हिरवागार.
हिरवागार होता. बरं, लोक विचारत होती का शेतकरी?
विचारत होती तुम्ही काय केलं, पण ती आम्ही पहिल्यांदा जरा खात बी वापरलं होतं आणि त्यामुळं त्या औषधाचा परिणाम बी चांगला झाला.
बरं, हां हां, म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे तुमचा चांगला बदल झाला, बरोबर आहे का?
बदल
आज किती कांड्यावर तुमचा आज ऊसाची आपली तोड आलेली दिसते, किती कांड्यावरती ऊस आहे तुमचा?
पंचेचाळीस कांड्यावर ऊस
पंचेचाळीस कांड्यावर. तर दाखवा बरं मोजून, त्याकडेपासून चालू,
इथे वर आहे. एक
मोठ्यानं मोजा, इथं आवाज आला पाहिजे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस कांडीवर तुमचा आज ह्यो ऊस दिसतोय आपल्याला. ऊसाची साधारणतः जाडी काय आहे दाखवा बरं इथं.
म्हणजे हाताच्या अगदी मनगटासारखी जाडी, मनगटासारखी जाडी पण दिसत्या.
मनगडासारखे.
म्हणजे आज तुम्ही आता चालू म्हणजे पहिला ऊस करत होता तर अं, गुंठ्याला अवरेज काय पडायचं तुमचं?
आमचं ह्याच्यापूर्वी गुंठ्याला आवरेज दीड पावणे दोन.
दीड ते पावणे टन टन पडत होतं.
हो, त्याच्या पुढं काही गेलंच नाही कधी.
चालू वर्षी आता दोन खेपा तुमचे गेलेले आहेत, बरोबर का?
गेले.
किती नाही ॲव्हरेज पडते गुंठ्याला?
सरासरी माझ्या माहितीप्रमाणे पावणे तीन तीन पातूर जाईल.
पावणे ते ते तीन टनपर्यंत जाते. जवळजवळ दीड म्हणजे दीडपट ते दोनपट उत्पन्न तुमचं वाढलेलं आहे.
हो हो, वाढले वाढले.
बरं, मी तुम्ही या टेक्नॉलॉजीवरती समाधान आहे का? म्हणजे तुम्हाला या साहेबांनी जे टेक्नॉलॉजी सांगितली, म्हणजे साहेबांचं जे काय तुम्हाला मार्गदर्शन भेटलं, तर त्याच्यावरती तुम्ही समाधान आहे का?
हाय हाय, समाधान आहे.
नक्की. तुमचा इतर शेतकऱ्यांसाठी जी ऊस शेती करतात त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
हे हे औषध वापरा म्हणून मी सांगणार सरळ.
हां, म्हणजे तुमच्या इतर शेतकऱ्यांसाठी.
कुठलाही जर मला विचारलं तर, आणि ह्या औषधाचा खर्च म्हणजे असा आहे, खर्च जरी सुरुवातीला जास्त आला तरी दोन आळवण्या आणि दोन फवारण्या ह्या ऊसात संपूर्ण भागते.
हां हां
तसं इतर औषधाच्या चार फवारण्या करा, चार आळवणी करा असं नाही, एक दोन फवारण्या दोन आळवण्या भागते.
हां हां म्हणजे कमी बजेटमध्ये अगदी तुमचं पूर्ण क्षेत्र कव्हर होतंय आणि पूर्ण जर टेक्नॉलॉजी पद्धतीनं पहिल्यापासून जर केलं तर शंभर टक्के त्याचा रिझल्ट शेतकऱ्यांना जाणवणार आहे.
शंभर टक्के आहे.
बरोबर आहे. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.